श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पाय हलवण्याची सवय ज्योतिषशास्त्रानुसार अशुभ मानली जाते. यामुळे चंद्राचे स्थान कमकुवत होऊन मानसिक शांतता कमी होते. देवी लक्ष्मीचा अपमान होऊन आर्थिक अडचणी येऊ शकतात. पूजेमध्ये किंवा जेवताना पाय हलवणे धार्मिक दृष्टिकोनातून चुकीचे ठरते, ज्यामुळे गृहस्थ जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. आपल्यापैकी अनेकांना बसताना किंवा विश्रांती घेताना विनाकारण पाय हलवण्याची सवय असते. ही एक सामान्य सवय असली तरी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून ही सवय तुमच्यासाठी अनेक प्रकारे हानिकारक ठरू शकते, हे तुम्हाला माहीत आहे का? यामुळे तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरच परिणाम होत नाही, तर त्याचे काही धार्मिक आणि सामाजिक पैलूही आहेत, ज्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. भोपाळचे रहिवासी ज्योतिष आचार्य पंडित योगेश चौरे यांच्याकडून बसताना पाय हलवण्याचे तोटे जाणून घेऊया. चंद्रावर परिणाम. ज्योतिषशास्त्रानुसार बसल्या जागी पाय हलवण्याने कुंडलीतील चंद्राच्या स्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. चंद्र हा आपल्या मन आणि मानसिक शांतीचे प्रतीक आहे. जेव्हा चंद्र कमजोर असतो, तेव्हा जीवनात तणाव, भीती आणि मानसिक अशांती असते. यामुळे घरात शांततापूर्ण वातावरण नसते आणि व्यक्तीला आजारांचा सामना करावा लागू शकतो. मानसिक आणि शारीरिक दुर्बलता. जेव्हा एखादी व्यक्ती बसल्या जागी पाय हलवते, तेव्हा त्याचा त्याच्या मानसिक स्थितीवरही परिणाम होतो. या सवयीचा मानसिक दुर्बलता आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. परिणामी व्यक्तीचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि त्याला त्याच्या निर्णयातही संकोच वाटू लागतो. लक्ष्मीची नाराजी. बसल्या जागी पाय हलवणे हे धनलक्ष्मी देवीसाठी नकारात्मक मानले जाते. या सवयीमुळे घरात पैशाची कमतरता आणि आर्थिक समस्या येऊ शकतात. जर एखादी व्यक्ती सतत पाय हलवत असेल, तर त्यामुळे पैशाच्या प्रवाहात अडथळा येऊ शकतो आणि भाग्याच्या मार्गातही अडचणी निर्माण होऊ शकतात. पूजेत अशुभ परिणाम. जर तुम्ही पूजा करताना बसून पाय हलवत असाल, तर या सवयीमुळे पूजेच्या परिणामांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. पूजेच्या वेळी मानसिक शांती आणि एकाग्रता आवश्यक असते, पण पाय हलवल्याने या एकाग्रतेत व्यत्यय येतो आणि यामुळे देव कोपतात. यामुळे पूजेचे योग्य फळ मिळत नाही. जेवताना पाय हलवणे. काही लोकांना जेवताना खुर्चीवर बसून पाय हलवण्याची सवय असते. या वाईट सवयीचा घरातील सुख, शांती आणि समृद्धीवरही परिणाम होतो. विशेषतः यावेळी पाय हलवल्याने अन्नदेवतेचा अपमान होतो, ज्यामुळे घरात पैशाची कमतरता आणि समस्या येऊ शकतात.
अनेकांना टेबल, खुर्ची, पलंग अशा उंच ठिकाणी बसल्यानंतर पाय हलवण्याची सवय असते आणि हळूहळू कायमची सवय बनते. पण असे करणे योग्य मानले जात नाही आणि घरातील वडीलधारी मंडळीही तसे करू नका असा सल्ला देतात. पाय हलवण्याच्या या सवयीमुळे तुम्ही अनेक प्रकारच्या समस्यांना आमंत्रण देत आहात. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की या सवयीमुळे केवळ आर्थिक संबंधित अडचणीच नव्हे तर अनेक प्रकारचे आजार शरीरात जन्म घेतात. पाय हलवणे हे ज्योतिषशास्त्रीय आणि वैज्ञानिक दोन्ही दृष्टिकोनातून चांगले मानले जात नाही. चला तर जाणून घेऊया पाय हलवण्याची सवय का अशुभ आहे आणि कोणत्या आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात. पाय हलवल्याने पडतो नकारात्मक प्रभाव. संध्याकाळी पाय हलवण्याची सवय अत्यंत अशुभ मानली जाते, ज्याचा केवळ तुमच्यावरच नाही तर कुटुंबातील सदस्यांवरही नकारात्मक परिणाम होतो. यासोबतच अनेकदा लोक रात्री झोपत नसताना पाय हलवत राहतात, हे देखील योग्य मानले जात नाही. असे केल्याने वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते आणि कुटुंबात विनाकारण भांडणे होतात. पाय हलवण्याच्या सवयीमुळे हे आजार उद्भवण्याची शक्यता. बसलेल्या किंवा पडलेल्या स्थितीत पाय हलवल्यानेही अनेक प्रकारचे आजार जन्माला येतात. असे केल्याने हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता वाढते, असे संशोधनातून दिसून आले आहे. वैदिक शास्त्रात पाय हलवण्याच्या सवयीचे वर्णन रेस्टलेस लेग सिंड्रोम असे केले आहे आणि हा एक गंभीर आजार आहे. या आजारामुळे हृदय, किडनी, पार्किन्सन्स या संबंधित समस्या उद्भवतात आणि शरीरात लोहाची कमतरता निर्माण होण्याचीही भीती असते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.